Sorry ass D J.
Portuguese viceroy Francis de Tavora Conde de Alvore हा मोठ्या गर्वानं म्हणाला, जर संभाजी बुद्धिमान असेल तर तो ह्यावेळी गोव्याकडं फिरकणारच नाही, आणि जर चुकून तो संभाजी इथे आला तर मी त्याला माझ्या ह्या अरबी घोड्याच्या टाचेखाली चिरडीन. असं म्हणून त्या पोर्तुगीज विजरायनं मोठ्या प्रेमानं आपल्या अरबी घोड्याचं चुंबन घेतलं आणि तो त्या घोड्याची आयाळ कुरवाळीत पोंड्याकडे बघू लागला. धडाधड तोफांचे गोळे पोंड्याच्या तटबंदीवर आदळत होते. पोर्तुगीज बंदुकांतून सटासटा गोळ्यांचा पाऊस पोंड्याच्या किल्ल्यावर पडत होता. तडफदार आणि हुशार असा गोव्याचा व्हाईसराय आपल्या उमद्या अरबी घोड्यावर स्वार होऊन हसत हसत पोंड्याच्या तटबंदीकडे पाहत होता. पोंड्याच्या तटबंदीचं फार मोठं नुकसान झालं होतं. प्रत्येक तोफ्याच्या गोळ्यामुळं दोन चार दगड आणखी निसळत होते. आता हा किल्ला उद्यापर्यंत आपल्या ताब्यात येईल असा विश्वास व्हाईसराय अल्वोरेला वाटत होता. जेधे शकावलीनुसार एक नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशीचा तो दिवस होता. त्यावेळी तिकडं स्वराज्यात लाखोंची फौज घेऊन आणि करोडो रुपयांचा खजिना घेऊन मुघल बादशाह औरंगजेब स्वराज्याला गिळण्यासाठी स्वतः दख्खनमध्ये औरंगाबादमध्ये येऊन थांबला होता. अजगरासारखा टपून बसला होता. गोव्याच्या पोर्तुगीजांशी त्यानं हातमिळवणी केली होती. मुघलांची साथ मिळाल्यामुळं पोर्तुगीजांना भलताच हुरूप चढला होता. पणजीच्या अगदी जवळच मांडवी नदी होती आणि ती ओलांडून पलीकडे गेलं की थोड्याच अंतरावर पोंड्याचा किल्ला होता. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी दूरदृष्टी दाखवून सोळाशे पंच्याहत्तर सालीच जिंकून घेतला होता. या पोंड्याच्या किल्ल्यातून मराठे पोर्तुगीजांना धाक दाखवायची. राजधानी पणजीच्या अगदी उरावरच हा महाराजांचा किल्ला होता. म्हणूनच पोर्तुगीजांच्या डोळ्यात स्वराज्याचा हा किल्ला गेल्या आठ नऊ वर्षापासून सलत होता. औरंगजेबच्या आक्रमणामुळं पोंडा किल्ला आणि आसपासचा मराठी प्रदेश जिंकून घेण्यासाठी आता नामी संधी होती. मराठ्यांच्या स्वराज्यावर औरंगजेबानं सर्व दिशांनी हल्ला चढवला होता. पोंड्यावर फारच थोडे मावळे होते, शिबंदीही अपुरी होती आणि शिवाय पोंडा किल्ल्याची तटबंदी पोर्तुगीज तोफांसमोर जास्त काळ टिकू शकेल इतकी काही भक्कम नव्हती. मग viceroy Francis de Tavora Conde de अल्वोरेने जय्यत तयारी केली. पाच हजार बंदूकधारी फौज घेतली, नव्या कोऱ्या अद्ययावत युरोपियन तोफा घेतल्या आणि वीस हजाराच्या फौजेंसह मांडवी नदी ओलांडून तो मराठ्यांच्या प्रदेशात घुसला. सोबत भरपूर दारुगोळा होता. आपल्या युरोपियन बंदुका आणि तोफांवर फ्रान्सिस डी टॅवोराला फार विश्वास होता. मोठ्या दिमाखात ट्रम्पेट आणि पोर्तुगीज रणवाद्य वाजवत आपला पोर्तुगीज झेंडा घेऊन तो लहरावत त्यानं पोंड्याभोवती आपल्या शक्तीचं लष्करी प्रदर्शन केलं आणि मग पोंड्याला वेढा घातला होता. पोंड्याच्या किल्ल्यात ह्यावेळी अंदाजे हजार दोन हजार मावळे असावेत. पोंड्यावर ह्या अगोदरच्या काळात नाईक नावाचा एक किल्लेदार होता, पण त्याला लाच देऊन फितूर करण्याचा प्रयत्न विजराय अल्वोरेनं केला होता आणि तो त्याला बळीही पडणार होता. पण संभाजी महाराजांना त्याची कुणकुण लागली होती, म्हणून त्यांनी लगोलग आपले विश्वासू सरदार येसाजी कंक आणि त्यांचा मुलगा कृष्णाजी कंक यांची रवानगी राजापूरहून लगबगीनं पोंड्याला केली. पोंड्याच्या किल्ल्याची कमान आता ह्या दोन वाघांच्या कब्जात होती. पण दुर्दैवानं पोंड्याची तटबंदी कमजोर होती. पोर्तुगीजांचा दारुगोळा आणि तोफखाना जबरदस्त ताकदीचा होता आणि याशिवाय पोर्तुगीजांची राजधानी पणजी जवळ असल्यानं पोर्तुगीजांना सतत रसद मिळत राहण्याची व्यवस्था होती. याउलट मावळे चारही बाजूंनी वेढलेल्या पोंड्याच्या कमजोर किल्ल्यात कैद होऊन पडलेले होते. पोंड्याला वेढा पडून तीन चार दिवस झाले होते. किल्ल्याची तटबंदी कधीही ढासळू शकत होती. पोर्तुगीज तोफ गोळ्यांमुळे पोंड्याच्या भिंती हादरत होत्या. मावळे शर्तीनं प्रयत्न करत होते आणि बाहेरचे पोर्तुगीज हसत होते. पोर्तुगीज viceroy Francis de Tavora Conde de Alvore भलताच खुश होता. आपल्या लाडक्या घोड्यावर बसून तलवार नाचवीत तो विनाकारण इकडं तिकडं हिंडत होता. त्याच्यासोबत उत्तम मराठी जाणणारा एक पोर्तुगीज वकीलही दुसऱ्या घोड्यावर स्वार होऊन फिरत होता. पोंड्याच्या किल्ल्याची दुरवस्था पाहून फ्रान्सिस डी टॅवोराला आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. मोठ्या खुशीत आलेला फ्रान्सिस डी टॅवोरा म्हणाला, <laughs> काय करतील मराठे, काय करील संभाजी आता? काही तासातच फोंडा पोर्तुगीजांच्या ताब्यात राहील. यावर सावध असणारा तो पोर्तुगीज वकील म्हणाला, सर, संभाजी आपली फौज घेऊन इथं मदतीला येऊ शकतो अशी हेरांची बातमी आहे. आपण सावध राहिलं पाहिजे. यावर काउंडे डी अल्वोरे म्हणाला, वीस हजारांची फौज, पाच ते सहा हजार युरोपियन बंदुका, सत्तर ऐंशी युरोपियन तोफा, भरपूर दारुगोळा आपल्याकडे आहे. याशिवाय मांडवी ओलांडली की पणजी, तिथून आणखी लागल तेवढी फौज बोलू शकतो. काय करील तो? आणि तुला तर माझी तलवारबाजी माहीतच आहे. विजेसारखी तलवार मी चालवतो आणि बाणासारखा घोडा पळवतो. असं म्हणून वाईसरायनं आपल्या लष्करी घोड्याचं प्रेमानं चुंबन घेतलं आणि तो त्याची पुन्हा एकदा आयाळ कुरवाळू लागला. आपल्या घोड्यावर त्याचं विशेष प्रेम होतं. विजरायनं मोठ्या कुतूहलानं आपल्या वकिलाला विचारलं, हा संभाजी कसा आहे लढाईला? तो माझ्यासारखा हिंमतबाज आहे? त्याला माझ्यासारखा घोडा फेकता येतो का? आणि त्याला माझ्यासारखी तलवार चालवता येते का? विजरायचा हा प्रश्न ऐकून पोर्तुगीज वकिलानं एक दीर्घ श्वास घेतला आणि तो म्हणाला, सर, संभाजी घोडा फेकण्यात फार कुशल आहे असं म्हणतात. अतिशय वेगानं दौडणाऱ्या घोड्याला अचानक एकाच पायावर एकशे ऐंशी अंशात जागच्या जागीच वळवण्याची जगावेगळी करामत तो करतो असंही म्हणतात. याशिवाय दातात लगाम धरून दोन्ही हातात दोन भलत्याच वजनदार तलवारी घेऊन घोड्यावर बसून वेगानं तो लढतो असंही म्हणतात. घोड्यावर बसलेला दोन्ही हातात दोन तलवारी घेतलेला संभाजी म्हणजे दुश्मनांसाठी साक्षात मृत्यू असं त्याचे लोक म्हणतात.
वकिलाच्या ह्या उत्तरावर विजराय मोठ्यानं हसत सुटला. <laughs> अरे या सगळ्या सांगोवांगीच्या गोष्टी, लोक काही पण बोलतात, मनात येईल ते फेकतात. आता दातात लगाम घेऊन दोन्ही हातांनी कुणी लढूच शकत नाही. वेग, बॅलन्स आणि लढाईचा मेळ कसा बसणार? अफवा आहेत सगळ्या. तो संभाजी एकदा माझ्या समोर आला पाहिजे. या काउंटे डी अल्वोरे फ्रान्सिस डी टॅवोराचा त्याला चांगला झटका त्याला दाखवतो. पण मला खात्री आहे, जर संभाजी बुद्धिमान असल तो ह्यावेळी गोव्याकडे नक्कीच फिरणार नाही. आणि जर इकडे आला तर त्याला माझ्या या अरबी घोड्याच्या टाचेखाली चिरडूनच मारीन. आणि पोर्तुगीज विजराय आपली तलवार नाचवीत, छाती फुगवत विनाकारण किल्ल्याच्या बाजूनं फेऱ्या मारू लागला. आता सायंकाळ होत आली होती. दिवसभर धडाडणाऱ्या पोर्तुगीज तोफांनी थोडीशी विश्रांती घेतली. सूर्य अस्ताला चालला होता. विजरायच्या चहापानाची वेळ झाली होती. आता पंधरा वीस मिनिटांनी आरामात चहा अल्पोपहार घ्यावा असा विचार त्याच्या मनात येत होता. तेवढ्यात त्याला कानठळ्या हादरवणारा थुतू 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 असा रणशिंगांचा, ढोल नगाऱ्यांचा आणि हर हर महादेवच्या युद्ध घोषणांचा आवाज आला. त्यानं त्या आवाजाकडे बघितलं. धुळीचा मोठाच्या मोठा लोळ हवेत उसळला होता. त्या लोळासोबत कल्पनाही करवणार नाही इतक्या प्रचंड वेगानं मराठी घोडे दौडत येत होते. गळ्यात अडकवलेली दुर्बीण उचलून डोळ्यांना लावून ते काय आहे हे बघावं असा विचार करून अल्वोरेनं आपल्या गळ्यात अडकवलेली दुर्बीण डोळ्याला लावू लागला. पण इतक्या कमी वेळातही ते समोरचं घोडदळ इतक्या जवळ आलं होतं की आता दुर्बिणीचीही गरज नव्हती. समोरचं दृश्य पाहून फ्रान्सिस डी टॅवोरा हादरला. पाच पन्नास उमद्या घोड्यावर बसून बाणाच्या वेगानं मराठे येत होते. पुढच्या रांगेतले घोडे आणि त्यावर बसलेले बिनीचे शिलेदार मावळेही आकारानं धिप्पाड आणि छातीत धडकी भरवणारे होते. मराठी सैनिकांचा अचानक झालेला हल्ला आणि त्यांचा प्रचंड वेग ह्यामुळे पोर्तुगीज सैनिक गडबडले. मराठ्यांच्या अचानक झालेल्या या हल्ल्यामुळं पोर्तुगीज सैनिक गडबडले आणि याच गडबडीत काही पोर्तुगीज सैनिकांनी वेगानं पुढे येणाऱ्या मराठी घोडदळावर बंदुकांचे बार काढले. पण त्या सगळ्याच बिनीच्या शिलेदारांच्या अंगावर आणि त्यांच्या घोड्यांवर सुद्धा लोखंडी चिलखतं होती. त्यामुळं बंदुकीच्या बारांचा त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. प्रत्येक घोडेस्वाराच्या हातात वजनदार शस्त्र होती. गदग, भाला, खडग ते जोरजोरानं फिरवीत आणि आरोळ्या ठोकत येत होते. मागच्या फळीतले घोडेस्वार अचूकपणे भालाफेक करून भाल्यांचा पाऊस पाडत होते. पोर्तुगीज सैनिक भाल्यांमुळे टपाटप खाली पडत होते. बिनीच्या या धिप्पाड शिलेदारांच्या मध्यभागी तशाच धिप्पाड शरीराचा संभाजी राजा खरोखरच दातांमध्ये घोड्याचा लगाम घेऊन दोन्ही हातात दोन वजनदार तलवारी फिरवीत येत होता.
प्रत्येक तलवार किमान पाच ते सात किलोची असावी. संभाजी राजांनी पूर्ण अंगावर भक्कम वजनदार चिलखत घातलं होतं, त्यामुळे बंदुकांचे छर्रे त्यांचं काहीच वाकडं करू शकत नव्हते. राजांच्या डोक्यावर लोखंडी जिरेटोप होता. ग्रीक पुराणांमधली हर्क्युलस देवता चिलखत घालून आणि घोड्यावर स्वार होऊन लढायला आली आहे असंच फ्रान्सिस डी टॅवोराला वाटलं. चक्री वादळासारखी ती फौज पोर्तुगीजांवर तुटून पडली. बिनीच्या शिलेदारांनी केवळ दोनच मिनिटात शेकडो पोर्तुगीज गाजरमुळीसारखे कापून काढले. तलवारी उचलून वार करायची किंवा बंदुका दुसऱ्यांदा ठासण्यासाठीही वेळ दिला नाही. पोर्तुगीज सैनिकांचे तलवारी घेऊन उचललेले हात वरचेवर उडवले गेले. गडबडीनं बंदुकी दुसऱ्यांदा ठासण्याचा प्रयत्न करणारे बंदूकधारी शिपायांची डोकी हवेत उडाली. अचानक झालेल्या ह्या यलगारामुळं पोर्तुगीज हादरले होते. फ्रान्सिस डी टॅवोरानं आपल्या तलवारीला उंचावून आपला घोडा त्या दिशेनं वळवला. तेवढ्यात प्रत्यक्ष संभाजी राजेच त्याच्या समोर आले. संभाजी राजांचा तो रण आवेश पाहून फ्रान्सिस डी टॅवोराला थरकं भरलं होतं. या कॉन्डे डी अल्वोरेनं सावरून संभाजी राजांवर वार करण्यासाठी आपली तलवार उगरली, पण डोळ्याची पापणी लवते ना लवते तोच संभाजी राजांची वजनदार तलवार सर्रकन त्याच्यावर फिरली. ह्या परिस्थितीतही अतिशय सावधगिरी दाखवत विजेच्या चपळाईनं कॉन्डे डी अल्वोरेनं आपलं शरीर मागं घेतलं आणि तो सात किलोच्या तलवारीचा वज्राघात चुकवला. संभाजीराजे अचानक आले तसे अचानक अदृश्य झाले होते. अगदी एक इंचाच्या अंतरानं विजराय साहेब वाचले, पण तो धाडकन खाली पडला. रक्तानं त्याचं संपूर्ण अंग भरलं होतं. काय झालं हे त्याच्या एक दोन मिनिटं लक्षातच आलं नाही. जेव्हा विजरायला थोडं भान आलं तेव्हा समजलं की आपण चुकवलेला संभाजी राजांच्या तलवारीचा वार अरबी धिप्पाड घोड्यावर झाला होता. संभाजी राजांनी इतक्या ताकदीनं तो वार केला होता की त्या भल्या मोठ्या धिप्पाड अरबी घोड्याचे पूर्णपणे दोन तुकडे मधोमध झाले होते आणि वेगवेगळ्या दिशांना पडले होते. वाईजराय आता भीतीनं थरथरत होता, घामानं निथळत होता. त्याचे अंगरक्षक त्याला सोडून केव्हाच फरार झाले होते. तेवढ्यात पोंड्याच्या किल्ल्याचे दरवाजे उघडले. आतले मावळे तिकडून हर हर महादेवच्या घोषणा देत वेगानं चाल करून आले. येसाजी कंक आणि कृष्णाजी कंकांच्या नेतृत्वाखाली मावळे दुसऱ्या बाजूनं पोर्तुगीजांची लांडगे तोड करू लागले. जीव वाचवण्यासाठी पोर्तुगीज फौज वाट फुटेल तिकडं सैरावैरा पळत होती. असहाय्य Francis de Tavora, Conde de Alvore आपल्या सैनिकांची होणारी कत्तल उघड्या डोळ्यांनी बघत होता. पण तो एक शूर सेनापती होता. उघड्या डोळ्यांनी आपल्या फौजेची कत्तल तो पाहू शकत नव्हता. यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे असं त्यानं ठरवलं. म्हणून त्यानं आपले डोळे मिटले आणि डुंगणाला पाय लावून तो सरळ पणजीच्या दिशेनं पळत सुटला. आपला विजरायच पळतोय हे पाहिल्यानंतर सगळ्या पोर्तुगीज फौजेला प्रेरणा मिळाली आणि ते दुप्पट वेगानं पळू लागले. पोर्तुगीज सैन्य मांडवी नदी पार करून पणजीच्या दिशेने पळत होते. मावळ्यांनी मग त्यांचा पाठलाग सुरू केला.
पोर्तुगीजांना आता अशी खात्री पडली होती की आपल्या पाठोपाठ येणारे मावळे आता पणजीवरच कब्जा करणार. पण ह्यावेळी त्यांच्या मदतीला निसर्ग धावला. पण आता अंधार पडू लागला होता आणि भरतीमुळं खाडीचं पाणी मांडवीत येऊन पाण्याची पातळी वाढलेली होती. पाठलाग करणाऱ्या संभाजीराजांना अंधारामुळं मांडवीच्या पाण्याचा अंदाज आला नाही. रणावेशात बेभान झालेल्या राजांनी तसाच घोडा मांडवीत फेकला. महाराजांचे अंगरक्षक खंडो बल्लाळांनी यावेळेस प्रसंगावधान राखत राजांना परत आणलं. या अंधाराचा आणि मांडवीच्या वाढलेल्या पाण्याचा फायदा घेऊन पोर्तुगीज सैन्य पळून गेलं. पोर्तुगीज विजराय कॉन्डे डी अल्वोरे पणजीच्या किल्ल्यात येऊन आतून कड्या लावून लपून देवाचा धावा करीत बसला. त्याच्या अंगाचा थरकाप अजूनही थांबला नव्हता. तो रात्रभर संभाजी आला, संभाजी आला असं म्हणून दचकून जागा होत होता. आजवर त्यानं लोकांच्या तोंडातून असं ऐकलं होतं की संभाजी राजांच्या वडिलांना शिवाजी राजांना भुताटकी अवगत होती. पण आता तर त्याची खात्रीच पटली होती की शिवाजी राजांपेक्षाही जबरदस्त भुताटकी संभाजी राजाला अवगत आहे. आता ह्या मराठी भुताटकीपासून आपल्याला केवळ देवच वाचू शकतो असं त्याच्या मनात आलं आणि त्यानं देवाचा धावा सुरू केला. दुसऱ्या दिवशी पणजीमधलं सेंट झेवियर्सचं प्रेत बाहेर काढण्यात आलं. संभाजी राजांपासून वाचण्यासाठी त्या प्रेताला विनंती करण्यात आली. पूजा अर्चना चालू झाली. संपूर्ण गोव्यात पोर्तुगीजांनी रात्रंदिवस प्रार्थना सुरू केली. यानंतर कॉन्डे डी अल्वोरेने आपली राजधानी तात्पुरती हलवली. पणजीमधून ती हलवून दक्षिण गोव्यातल्या मार्मा गोवा इथं नेली. पुढचे दीड दोन महिने संभाजी राजांची फौज पोर्तुगीज प्रदेशांचे वाटेल तसे लचके तोडत होती. पोर्तुगीज सैन्यात लढण्याचं बळ आणि इच्छाशक्तीच उरलेली नव्हती. पोर्तुगीज सैनिक शस्त्र टाकून आणि जीव वाचवून पळत होती. गोवा पोर्तुगीजांच्या तावडीतून निसटून महाराजांच्या ताब्यात येणार असंच चित्र निर्माण झालं होतं. पण ऐनवेळी औरंगजेबानं स्वराज्याच्या महत्वाच्या ठाण्यांवर जोरदार हल्ला चढवला. त्यामुळं नाईलाजानं संभाजी महाराजांना गोव्याचा हातातोंडाशी आलेला घात सोडून जानेवारी सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये परत स्वराज्याच्या रक्षणासाठी धावावं लागलं. सेंट झेवियर्स फ्रान्सिस डी टॅवोराला पावले होते. जबरदस्त दणका बसलेल्या पोर्तुगीजांनी एक वकील पाठवून महाराजांशी तह केला. जर संभाजी राजांना आपल्या गोव्याच्या मोहिमेतून परत फिरावं लागलं नसतं तर गोमांतक भूमीतून पोर्तुगीजांचं नामोनिशान कधीच मिटून गेलं असतं.